हो दादा लई दिवस झालं पार्टी नाही केली रे कधी करायची?
हा र पवन बिर्याणी आणि मस्त.
अय सारखीच काय बिर्याणी बिर्याणी नको दुसरं काहीतरी बनवू
दुसरं काय करायचंय?
आपण एक काम करू पावटा भात करू ना
मग पावटा कुठून आणायचा?
पावटा.
अरे ते किसना भाऊ नाही गेलं का त्याच्याच इथून आणू
हा
नको बाबा मामाच्याकडून नको. येड आहे का?
मग तुझ्या इथं आणू ना
ए नाही बाबा.
होय मग बस ना शांत कशाला लबलब करत रे
हा आपण एक काम करू किस नाव पावटा राखाय किती वाजता जातो?
हं. अं, नऊ वाजता, नऊ ते दहा वाजता होतो, दहा वाजता.
दहा वाजता आपण उद्या आहे ना सात वाजता चौकात भेटू.
हा.
काय आणि आहे ना पावटा घेऊन येऊ. सात वाजता गेलो ना त्याला कळणार पण नाही पावटा घेऊन आले ते ते जाते दहा वाजता.
जाऊ जाऊ जाऊ.
काय
ठरलं तर मग उद्या पार्टी फिक्स.
ठीक
आणि माझे शंभर पण
ए तोंड काय वाकडं करतो मॅच जिंकलोय आम्ही.
मॅच जिंकलोय.